सोलापूरच्या भक्ती गणेश गायकवाड हिनं भरतनाट्यम विशारद परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवला. दरम्यान सलगरवाडी इथल्या सादरीकरणात भाविक मंत्रमुग्ध झाले.
मुंबईतील अखिल भारतीय गंधर्व महाविद्यालयाच्या वतीनं घेण्यात आलेल्या भरतनाट्यम विशारद परीक्षेत भक्ती गणेश गायकवाड हिनं प्रथम क्रमांक मिळवला. तिच्या या यशाबद्दल समाजातील सर्वच स्तरातून तिचं अभिनंदन करण्यात येत आहे. भरतनाट्यमचे आरंभिकपासून विशारदचे धडे आई शिवभक्ती नृत्यालयाच्या नृत्यगुरू अश्विनी जाधव गायकवाड यांच्याकडून तिनं घेतले. सध्या ती कमिन्स कॉलेज इथं कॉम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंगचं प्रथम वर्षाचं शिक्षण घेत आहे. दरम्यान सलगरवाडी इथल्या विठ्ठल मंदिरात भक्ती गणेश गायकवाड हिच्या भरतनाट्यम नृत्याला उपस्थित भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. इथं भक्ती हिनं भावगीतं, भक्तिगीतं, कीर्तनावरील नृत्य तसंच भगवान शिव, कृष्ण, राम, विठ्ठल आदींवर आधारित नृत्य सादर करताना उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. हरिभक्तपरायण भारत वेदपाठक आणि विठ्ठल मंदिराचे अध्यक्ष ॲडव्होकेट सावंत यांनी भक्ती गायकवाड हिच्या कलेचं कौतुक करून तिचा सत्कार केला.